नमस्कार मित्रांनो, अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय ते म्हणजे बारामतीमध्ये. कारणही त्याला तसंच आहे. इतकी वर्षानुवर्ष पवार कुटुंबाचा गड असलेला बारामती, परंतु अजित पवार यांनी बंडखोरी केली आणि शरद पवारांपासून वेगळे झाले. लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या बायकोला म्हणजे सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळेंच्या विरोधात उभं ठाकलं आणि तेव्हापासून बारामती हा महाराष्ट्रभर चर्चेचा विषय ठरला. आता सुद्धा बारामती विधानसभा निवडणूक अत्यंत चर्चेची आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण अजित पवारांविरुद्ध आत्ता उभे आहेत त्यांचे सख्खे पुतणे ते म्हणजे युगेंद्र पवार हे. म्हणजे कुटुंबामध्येच ही निवडणूक होते आहे आणि युगेंद्र पवार अजित पवारांना शह देणार का अशी सुद्धा शक्यता आणि चर्चा या मतदारसंघामध्ये रंगली. नेमकं या मतदारसंघात काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, अजित पवार यांनी विधानसभा निवडणूक ही बारामतीतून लढवायचं ठरवलं आणि अर्थातच शरद पवारांनी आपला डाव टाकला. कुटुंबातीलच एक सदस्य म्हणजेच अजित पवारांचा सख्या पुतण्या युगेंद्र पवार याला या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आणि इथेच अजित पवारांची गोची झाली. खरं तर सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांची निवडणूक झाल्यानंतर पवार कुटुंबियांमध्ये जे वितुष्ट निर्माण झालेलं होतं, जी नाचक्की महाराष्ट्रभर झालेली होती, ती कुठेतरी थांबणं गरजेचं होतं. परंतु अजित पवारांना धडा शिकवायचा आहे कदाचित हेच शरद पवारांच्या डोक्यामध्ये आहे. आता झालं काय तर अजित पवारांना ही निवडणूक मोठ्या अडचणीची ठरली. खरं तर अजित पवारांना पाडणं हा शरद पवारांचा हेतू मुळीच नसावा, कारण अजित पवारांना फक्त मतदारसंघामध्ये अटकवून ठेवणं, जेणेकरून बाहेरचं पूर्ण रान आपल्याला मोकळं राहील आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हा पूर्ण महाराष्ट्रभर आपल्या जागा जिंकू शकेल. कुठेतरी अजित पवारांसोबत गेलेले आमदार हे निवडणुकीमध्ये हरतील आणि एकूणच काय तर अजित पवारांची बंडखोरी एकदम आरामात मोडीत काढता येईल. एवढा एक शुद्ध हेतू घेऊन कदाचित अजित शरद पवारांनी अजित पवारांविरुद्ध त्यांच्या पुतण्याला उभं केलेलं दिसतंय. परंतु हळूहळू निवडणुकीचं वातावरण जसं रंगायला लागलं, कुठेतरी अजित पवार हरतायत की काय अशी शक्यता निर्माण झाली. अजित पवार महाराष्ट्रभर दौरे करू शकले नाही आणि केले जरी तरी सकाळी आणि रात्री ते आपल्या बारामती मतदारसंघामध्ये तळ ठोकून होते. बारामतीमध्ये वाड्या वस्त्यांवरती ठिकठिकाणी अजित पवार फिरले. अगदी तिथले तरुण सुद्धा सांगताय की अजित पवारांना आम्ही अशा पद्धतीने कधीही बघितलं नाही. भावनिक आव्हान केलं, डोळ्यात अश्रू आणले आणि सगळ्या प्रकारचे प्रयत्न अजित पवारांनी करून बघितले, तरी सुद्धा ही निवडणूक अजित पवारांसाठी प्रचंड अडचणीची ठरली. या मतदारसंघामध्ये अजित पवार बाजी मारतील अशी शंभर टक्के शक्यता आहे, परंतु शरद पवारांनी मतदानाच्या आदल्या दिवशीच्या रात्री जर जादूची कांडी फिरवलेली असेल तर मात्र अजित पवार या राजकारणामध्ये अतिशय मोठ्या फरकाने पराभूत होऊ शकतात अशी परिस्थिती सध्या बारामतीमध्ये आहे, हे तिथले तरुण आणि वयोवृद्ध सुद्धा सांगतायत.
एकूणच काय, अजित पवारांनी सुद्धा मला पाडू नका, बारामतीचं नाव महाराष्ट्रात बदनाम करू नका, मला राजकारणातून संपवू नका असे आवाहन केलेले आहे. वेळोवेळी डोळ्यांमधून अश्रूसुद्धा त्यांच्या आलेले आहे आणि त्यामुळे बारामतीकर मात्र प्रचंड स्ट्रेसमध्ये आणि भावनिकतेमध्ये गुरफटलेले आहेत. आता घडतंय काय ते उद्या आपल्याला कळेलच, परंतु सध्या तरी अजित पवारांचं पारडं जड आहे. त्याचे कारणही तसं आहे, इतकी वर्ष काम केलेलं म्हणून अजित पवारांचा चेहरा लोकांसमोर आहे, इतकी वर्ष विकास कामं केलेली आहे, लोकांसोबतचा दांडगा जनसर्प जनसंपर्क आहे. त्या उलट जर युगेंद्र पवारांचं जर आपण बघितलं तर राजकारणामध्ये समाजकारणामध्ये कुठलंही कॉन्ट्रीब्युशन सध्या तरी त्यांचं नाही आहे. फक्त शरद पवारांनी दिलेला उमेदवार या एका गोष्टीवरती युगेंद्र पवार यांचं निवडून येणं तसं सध्या तरी अशक्य आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.